आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये दिनांक 9 ऑक्टोबर रोजी नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथील सिंहस्थ कुंभमेळा तयारीचा आढावा घेण्यासाठी मुख्य सचिव सिंहस्थ कुंभमेळा श्री राजेश कुमार मीना यांनी त्र्यंबकेश्वर येथे पाहणी दौरा केलाय. या दौऱ्यानिमित्त त्यांनी भगवान त्र्यंबकेश्वरांचे दर्शन घेतले व आगामी कुंभमेळ्याच्या नियोजनासंदर्भात विविध अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. याप्रसंगी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, कुंभमेळा आयुक्त श्री शेखर सिंग, जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील, तहसीलदार गणेश जाधव आणि मुख्याधिकारी राहुल पाटील उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे विश्वस्त कैलास घुले, पुरुषोत्तम कडलक, स्वप्नील शेलार यांनी पाहुण्यांचे स्वागत करून मंदिर परिसरातील सुविधा व चालू कामांची माहिती दिली. मुख्य सचिवांनी कुंभमेळ्याच्या नियोजन, वाहतूक व्यवस्था, सुरक्षा, स्वच्छता व भाविकांसाठी आवश्यक सुविधांचा सखोल आढावा घेतलाय व संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. AB न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, त्र्यंबकेश्वर.